भेल प्रकल्प समितीच्या भेल प्रकल्प समितीच्या भारत माता की.
भंडारा जिल्ह्यातील बेरोजगारांना, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळावं याकरिता रायपूर नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर मुंडीपार इथे या भेल प्रकल्पाची निर्मिती होणार होती. तब्बल आता अकरा वर्षे झालेत. या मुंडीपार असो, बामणी असो, लगतच्या परिसरातील गावातील सुमारे सुमारे दोनशे पेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी या भेल प्रकल्पासाठी अधिग्रहित झाल्यात. मोठ्या अपेक्षा होत्या, आशा होत्या सर्वांना इथे भेल प्रकल्पाची निर्मिती होईल आणि हाताला काम मिळेल. मात्र तब्बल अकरा वर्षानंतरही हाताला काम मिळालेलं नाही आणि भूमिहीन झालेले आहे. आणि आता शेवटचा लढा म्हणून हे ग्रामस्थ प्रकल्प सुरू करा अन्यथा शेत जमीन परत करा या मागणीला घेऊन इथे आजपासनं यांनी या राष्ट्रीय महामार्गावरील भेल प्रकल्पाच्या गेट समोर साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत प्रकल्पग्रस्त आहेत. काय सांगाल, कशासाठी तुम्ही हे आंदोलन करतात?
नमस्कार, अ, मी विजयकुमार रामकृष्ण नवकरे, भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहे. आज अ, तारीख अ, पाच जुलैपासून आम्ही साखळी उपोषणावर बसत आहोत. याच्या आधी एवढे अ, काही पटले साहेबांनी आणि काही नेते यांनी काही अ, याच्यावर केला होता, पण आतापर्यंत कोणतीही कंपनी किंवा प्रोजेक्ट आला नाही. आम्ही कलेक्टर साहेबासोबत आणि एस पी साहेबांना निवेदन दिला साखळी उपोषणाचा. त्याच्यात तहसीलदार साहेबा साहेबासोबत आमची सकारात्मक चर्चा झाली आहे. अ, भेलच्या ठिकाणी एखादा एम I D C अंतर्गत एखादा प्रकल्प आणू, पण बारा तारखेपर्यंत अ, थांबवा असं म्हटलं होतं, पण आम्ही पाच तारखेपासून निर्णय घेतला बसण्याचा. आणि आमच्या अशा मागण्या आहेत का या भेलच्या ठिकाणी एखादा दुसरा प्रोजेक्ट येत असेल तर त्याचं स्वागत आहे, पण एकशे अठ्ठ्याऐंशी जे खातेदार आहेत ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्या कुटुंबातील प्रत्येक एका व्यक्तीला नोकरीत सामावून घ्या अशा आमच्या मागण्या आहेत आणि कारखाना इथं स्थापन करा. नसेल करत तर मग आमच्या आम्हाला जमिनी वापस करा, आम्ही पेरू. प साडेपाचशे एकर शेती आहे, याच्यामध्ये सगळे ब- अ, जमीन अ, हे होत चालली, बंजर होत चालली आणि दहा अकरा वर्ष होऊन गेले. कोणतेही नेते आहेत भंडारा जिल्ह्यात एवढे मोठे नेते आहेत, सर्व पक्षाचे नेते आहेत, बी जे पी म्हणा किंवा काँग्रेस म्हणा किंवा इतर कोणतेही पक्ष, तर अ, याच्यावर आतापर्यंत जोर लावण्यात नाही आला पाहिजे त्या प्रमाणात. एवढे मातब्बर नेते आहेत तरी जोर लावण्यात नाही आला. तर आम्ही आमच्या ह्या मागण्या आहेत, याच्यासाठी आम्ही आजपासून उपोषणावर बसत आहोत.
निश्चितच भेल प्रकल्प सुरू करा अन्यथा शेत जमीन परत करा या त्यांच्या लढ्याचा आजपासूनच सुरुवात झाल्याचं इथं बघायला मिळत आहे. प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.